नमस्ते बाई. हा हा, काही करते, गावातलं कुठलंही पडलेलं काम
नमस्ते. कोण आपण? हा,
कार्य कर.
करते.
कार्यकर्ते म्हणा ना मग.
आम्हाला कार्यक्रम ठरवायचा आहे.
बर,
बोला बरं, एका रात्री करायचं किती घेता कार्यक्रम? कार्यक्रम
नीट बोल ना बाबा.
अरे आपण तेच म्हणतोय ना मग बाई.
दादा दादा नीट बोला.
काय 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 अवघड काय वाटलं?
बाय माणूस आहे समोर. अवघड काय एका रात्रीचं करायचं का रे आंधळ्या? काय म्हणतो मग?
मग तुम्हाला अवघड वाटलं का?
काय अवघड नाही तर
शॉर्टकट बोलतो बाई. हा बोला, तुमचा रेट किती आहे?
रेटा धरून रेटा.
तुला रेटू का धरून?
कार्यक्रमाचा रेट
तुमच्या कार्यक्रमाची सुपारी किती असं विचारा.
हा सांगा, केवढी सुपारी?
केवढी पाहिजे तुला?
अरे बाई सगळं बोला, कसं काय कसं काय बोला बरं, कसं काय हा बरं किती?
केवढी देऊ तुला मला सांग. सुपारी केवढी आहे? अहो सुपारी किती आहे?
बरं हा सांगा किती?
आमच्या कार्यक्रमाची सुपारी एका रात्रीची 1,75,000.
हा हा, तमाशा शिकायला का नाही का तो?
तुझ्या बापाने 1,75,000 तमाशा विकत घेतला होता का?
बाई आमच्याकडे 500 रुपये दिले बाई, उसात येते खुरपायला खुरपायला रोजगार काम चालू आहे.
खुरपायला रोजगार आहे का?
बर
एवढे कुठे पैसे असतात का? हा सांगा तरी बोला. 1,75,000 म्हणते ती.
एका रात्रीच आणि दोन बारे खेळायचं म्हणलं.
हा हा हा, तिकडे काय करा बुवा, नीटनाटकं बोलतो ते.
थांबा थांबा.
अरे दोन बाऱ्यामध्ये सकाळची हाजरी नसते का?
ए तुम्ही नालायकपणा करू नका, याच्यामुळे मी तुम्हाला आधीच नव्हतो, गाडीला लटकून आले. हे का बाबा, एवढे पैसे आमच्याकडे नाही, वर्गणी जमा होत नाही.
बर
आता तुम्ही बघतायच ना, वर्गणी जमा होत नाही एवढी.
हा आणि कसं आणि कसं आहे बाई, तुम्हाला सांगू का, आमचं आहे बारीक आणि तुमचं आहे मोठं गाव.
बर हा
आमचं गाव बारीक आहे बाई.
काय म्हणली नाही मी दुसऱ्या साईडला तर कसं हा काय म्हणतो काय
हा, सुशिक्षित माणसाचं आहे काय? तुम्ही कोणी बोल नका, यांना बोलू द्या.
नाही कसं हा मग मी तेच सांगतोय की नालायक लोक आहेत.
हा बोला. हे नालायक आहे, तुम्ही चांगले, त्याला सुद्धा पटलं तुम्ही चांगला माणूस आहे म्हणून.
पटलं का नाही? मग आपला जोडीदार येतो तर कसं आहे, एवढी वर्गणी आमच्याकडून जमा होत नाही, तर थोडेसे कमी जास्त करा त्याच्यात.
हा जमा होत नाही. हे बघा, तुम्ही समजदार आहात.
हा हा
व्यवहाराला बसल्यावर मागं पुढे होत असत.
बरोबर आहे.
हा ते काय करा, तुम्ही थोडं खाली सारखं, म्हणजे आम्ही वर चढतो. हो
पुढे वर चढतो रे तू.
लईच नालायक तुम्ही, लईच लईच.
ए
बाई, व्यवहाराने चालेल, व्यवहाराने. तुम्हाला सांगू का, आम्ही खेडेगावातले माणसं आहेत, आमचं बोलणं थोडं ठोक आहे.
बर
मुळाभर इकडं, गाजरभर तिकडं, जागा दिसली तिथं ठोकून देतो, मोकळं होतो.
हा, मग मी बी बाई अशी आहे, जिथं ठोकलेला असताना ते असं मोडून टाकत असते.
त्याला मोडाच तुम्ही.
काय बाई हे नालायक घेते कसे तुम्हालाही सोसलं पाहिजे.
ए गावकऱ्यांनो, काय तुम्ही बोलले, परत एकदा बोलतो मी.
बोला बोला.
बरं, ज्यांची वर्गणी राहिली ना त्यांनी ताबडतोब ती मंडपामध्ये यात्रा कमिटी बसली आहे, ज्यांची ज्यांची राहिली त्यांनी ताबडतोब ती जमा करा. यात्रा कमिटीच्या वतीने सूचना आहे आणि खरोखर जमा करा. धन्यवाद.
तेच म्हणतोय मी, वर्गणी द्या माझ्या.
आम्हाला
बरोबर आहे, तुमचं गाव बारीक आहे, वरण एवढी गोळा होत नाही.
हा होत नाही.
मी काय म्हणते, हे बघा, व्यवहाराला बसल्यावर चढ उतार होत असतील.
हा हा बरोबर आहे.
पण मला एक विचारायचं तुम्हाला, तुम्ही किती देणार?
हा तुम्ही किती म्हणल्या?
1,75,000.
बरं तुमचं राहू द्या, त्यांचं बी राहू द्या, 2 लाख घ्या आणि फिक्स करून टाका.
हा बर.
काय हा काय झालं?
ए बोला, ए अरे तू काय,
जाऊ दे गावात थोडेफार इकडे तिकडे पैसे जाते, मी टाकतो बाबा 10-5 लाख.
ए ए दान वय दान सुराच्या अवलाद.
काय झालं
ती बाई 1,75,000 म्हणती, तू 2 लाख म्हणतोय, 25,000 जास्त द्यायला लागला ना.
म्हणजे कमी केले मग दिला मग काय बापात जाते
जायचं सर.
एक तर आमचं गाव बाय बारीक आहे,
हा
हा
बारीक म्हणजे लय बारीक, 3000 घराचा उंबरठा आहे.
यार मोठेपणा सांगायला लागला. हे बाबा, एक पोरं तू करेल, आम्ही पोरं पोरं नाटक तयार केलं, नाटकात काम करायला येतात का?
हा. मग आधीच म्हणायचं ना, एवढं लांबलं तर कशाला बोलायचं.
बर हो, मी आता निसर्गावर नाटक आहे आणि त्या तुम्हाला काम करायला पण तुम्ही पैसे किती घेतात?
नाटक आहे तुमचं, कोणतं नाटक आहे? हा. पैसे एका नाटकाचा शो करायचे 5000 रुपये घेणार.
हा, 5000 रुपये तू नंतर साडी चोळीवर करू सत्कार आहे.
मी तुला बरी वर करू देईन. तू कोणाच्या नादी लागला हे तरी तुला कळतंय का?
ए
अरे मी फुकलं तरी तू उडून जाशील.
ए बाय, अरे अरे पैसे द्यायचे फुकट नाही ते.
याला सांगा समजून कुणीतरी. नाही नाही, याला समजून सांगा.
म्हणजे नाले का ऐकत नाही तुम्ही, त्याला काढून पस्तावलो
तुला
कुठं काढून बसवला?
घराच्या बाहेर इकडे.
हा, नाटक निसर्गावरती. निसर्ग म्हणजे झाडं झुडपं वाड्या वगैरेच ते सगळं येतं, त्यात नदीची भूमिका तुम्हाला आहे.
म्हणजे मेन हिरोईनीच.
अहो मेनच भूमिका तुम्हाला. मग 5000 फुकट द्यायचे का मग?
अरे बर बर बर.
आणि आमच्या नाटकात हिरो आहे, त्याला सुद्धा भूमिका आहे समुद्र.
अरे हेवी हेवी समुद्र समुद्र
नाका शेंगदाणा कुठल्यावर नको करू. नदी आणि समुद्राचं नातं म्हणजे नवरा बायकोचं नातं.
ए म्हणजे माझी बायको मी तिचा नवरा तर का करून टाक.
हो, हा, आला हात टाकावर लगेच तुझ्या आईचा नालाय सगळा. आणि हे बघा, याला सुद्धा मोठी भूमिका आहे. पाण्यावरचा, पाण्यात दगड असतो का दगड बारीक, तो दगड तू. हा झाले. आणि हे फेसकूट,
नाही
फेसकूट फेसकूट.
झालं, पात्र वाटून झाली.
हा झाली.
बरं, मला थांबायला वेळ नाही, माझ्या मागे आधी काम असतात, त्यामुळे माझा बलात्काराचा शिमकधी तेवढा सांग.
बर, हा, पाठीमागं पिसा आहे, कुत्र्या बांधल्या जाय तिथं. तुझ्या आईचा नालाय तुझ्या. करायला सुरुवात.
आपण मी काय म्हणते, सगळ्यांना भूमिका दिली, तुम्ही डायरेक्टर आहात, तुम्हाला काहीतरी भूमिका घ्या, घेऊन टाका.
हा, मी छोटी भूमिका घेतो. वाडा वाडा, हा वाड्याची भूमिका मी घेतो. आणि तुम्हाला संदर्भ सांगतो.
सांगा.
इतर ठिकाणी जर आपण नवरा बायकोची भांडणं जर पाहिली तर शक्यतो बायको नवऱ्यावरती रुसत असते.
पहिले हो बरोबर आहे.
माझ्या नाटकात थोडं वेगळे, नवरा तुमच्या रुसलाय आणि तुम्ही त्याचा रुसवा काढायचा आहे.
कसे वेगळे?
असं कसं आमचं काहीच नाही झालं तरच मी रुसायचो.
बर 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 बर.
तो कशाला कशाला करायला होतो तिथं उभा राहा फक्त रुस. काय सुरुवात. हा, नाथ प्राणनाथ मला तुमच्या पुढ्यात घ्या ना नागडे.
नाथ प्राणनाथ मला तुमच्या पुढ्यात. अय नागडे,
नागडे उघडे चला नदीच्या पलीकडे येऊ दे. नागडे उघडे ते माझ्याकडे कसं दिसत ते.
तुला काय करायचंय कुत्र्यावाणी तोंडाच्या?
अहो लढीवार शकतोय, घ्या ना गडे. नाथ प्राणनाथ मला तुमच्या पुढ्यात घ्या ना गडे.
नाथ प्राणनाथ मला तुमच्या पुढ्यात घ्या नागडे.
दूर व्हायच्या नाही समुद्र, दूर व्हायचा नाही समुद्र, दूर व्हायचा नाही समुद्र. अरे बोंबला तुझा डायलॉग आला ना. हा रागात रुबाबात दूर व्हायचा नाही. शाबास. अरे वा, समुद्राची काय पावली हरवली होती होय. अरे रागात तुला मी माझ्या पुढ्यात कदापि घेणार नाही.
दूर तुला मी माझ्या पुढे अरे एकदा तरी घेऊ दे.
कशाला घेऊ दे रे, नाटकातलंच बोल, बाकी काय बोलतो? नाही नाही घे.
तुला मी माझ्या पुढे कदापि घेणार नाही.
नाही नाही प्रणत, असं करू नका.
नाही नाही प्राणनाथ, असं करू नका हो.
अहो गेले 8 महिने झाले मी तुमच्यापासून दूर होते.
गेले 8 महिने झाले मी तुमच्यापासून दूर होते.
आताशी मला इकडे 9वा महिना लागलाय.
वारा डायरेक्टर गेले 8 महिने ती माझ्यापासून दूर होती आणि 9वा महिना लागला कशाला धक मारायला आली. काय राहते पुढं?
अरे 4 महिने हिवाळा, 4 महिने उन्हाळा, 9वा महिना म्हणजे पावसाळ्याचा लागलाय.
हा हा म्हणजे रोहिणी नक्षत्र असं म्हणा.
हा, आणि बाई तुम्हाला काय वाटलं ह्यो त्याचं ऑपरेशन झालेलं आहे, ते नाही होऊ शकत. गेले 8 महिने झाले मी तुमच्यापासून दूर होते, आताशी मला इकडे 9वा महिना लागलाय.
बर.
आणि मीच म्हणतोय मग तुला कशाला घ्यायचं आवाज सगळं मग माझ्या पाठी मग म्हणणार रिहर्सल देतो ना.
बर. हा हा.
आताशी मला 9वा महिना लागलाय.
आताशी मला इकडे 8वा महिना लागलाय. 9वा का? बरं, आताशी इकडे मला 7वा महिना लागलाय.
ए बाई तू मागं का महिने वाढायला लागली, पुढे चल ना.
पुढे जायचं.
9वा महिना
आताशी मला इकडे 12वा महिना लागलाय.
घोडी आहे काय तू 12 महिने घ्यायला? अरे 8-9 महिने.
9वाच आहे का?
हा,
आताशी इकडे मला 9वा महिना लागलाय.
आता तरी पुण्यात घ्या.
आता तरी पुढे घ्या ना.
मग मी नाही नाही बाई, मी नाही, तो नवरा आहे तुझा तिकडं.
मग हिरो हा आहे का?
नाही नाही मी काय आलो म्हणजे काय आलो मी?
अगं अगं तुला एकदा सांगितलं ते 10 वेळा सांगितलं तेच.
अगं तुला एकदा सांगितलं ते आणि
यार काय करतो
ए बाबा, ए दादा, काय करतो?
10 नको का?
अरे हा बी नाही नको का शाब्दिक आहे ना,
हा बी नाही असं.
असं करू नको, तुझे बोट मोडीन मी. हा, असे सोडतो का?
आता भजे काय सोडतो काय सोडतो म्हणजे
का रे? हा, मग भजे काढायला तमाशात कशाला आला?
सवय आहे ना.
हा,
शाब्दिक आहे, शाब्दिक.
काय काय
शाब्दिक शाब्दिक हातवारी करू नको.
तुला एकदा सांगितलं ते 10 वेळा सांगितलं ते.
बरोबर. तुला एकदा सांगितलं ते आणि 10 वेळा सांगितलं तेच
तुला मी माझ्या पुढे कदापि घेणार नाही नाही नाही.
असं जायचं का?
विकू वापर द्यायचा
तुला मी माझ्या पुढे कदापि घेणार नाही नाही नाही.
फायनल डायलॉग. हे डायलॉग हो
रवी बाई दगडावर कधी येणार?
संडासला आलो तुझ्या आईचा नालायक तुझ्या.
तू दिसशील काय? दिसशील तू?
फायनल डायलॉग. आता या डायलॉगवर समोरचे रसिक बसले ना, त्यांच्या डोळ्यात हसू येणार बाई.
ए म्हणजे पब्लिक रडणार आहे
अगो बाई ग.
हो
नक्की. डायरेक्टरचा मरायचा सीन आहे काय?
ना, मलाच मार पाहिला. ऐक मला पात्र माहिती ना, तुम्ही कोण, हा कोण, मी कोण, बाई हुशारी.
नदी, समुद्र, वडा.
आणि स्वर चेंज करायचं का?
चालेल.
महत्वाचा सीन
नाही नाही प्राणनाथ.
नाही नाही प्राण,
नाही बाई, असं नाही. महत्वाचा सीन जरा गोळून झाला पाहिजे.
गोळून घ्या, गोळून घ्या, गोळून घ्या.
जरा गोळून घ्या.
नाही नाही प्राणनाथ.
नाही नाही प्राण,
बरोबर होत नाहीये, काहीतरी गोळ होतोय.
कसं काय रे
थोडं कणावं लागेल.
करायचंय?
महत्वाचा सीन थोडं कणावं लागेल बाई.
घ्या, करून घ्या, करून घ्या.
सीन तसा पब्लिक रडणार आहे.
नाही नाही प्राणनाथ.
नाही नाही प्राण.
लय लीडू अडकला वाटतो. तसं नाही, मी तुम्हाला शिकवतो. तुम्ही जर पुण्या बिण्यात गेलात मॉल मध्ये शॉपिंग करायला, खरेदी वगैरे केली, खरेदी करता करता आम्हाला भेळ वगैरे खाल्ली, तुमचं पोट जर खराब झालंच, काय सांगतोय ते बाहेर गेल्यावर आहे का नाही?
मी खात
आणि असं तुमच्या पोटात जर कळ आली तर तुम्ही एखाद्याला कसं विचारणार?
कसं विचारणार?
संडास कुठे, संडास कुठे?
एवढं थोबड वाकडं तिकडं करून मी विचारणार बी नाही.
मग काय हागीत लावून येणार काय?
तुला काय दाखवणार आहे का? का रे तू जास्त बोल नको बरं का. तुझा लय कामाचं ऐकून घे. तुला काय
नवरा तुझा मी,
याला सांगा, याला सांगा, याला सांगा.
नवरा मी जास्त बघ, मी थोडा मार खाईन फक्त, जास्त नाही. तू बाळको, तू मध्ये बोलूच नको, तू बोलूच नको बाहेर.
भार्गव ऐक ना.
नवरा मी तुझा, तुला कळतंय का? हा 5000 रुपये दिलेत मी.
ए भाऊ,
एवढ्या वेळेत जाऊ दे, एवढ्या वेळेत जाऊन देतो. हा.
हे बघ, मी बायांना मारित नाही.
काय म्हणला रे?
हा, शर्ट सोड.
शर्ट सोड.
आधी शर्ट सोड.
आणि तू नाटकातला नवरा आहे, ओरिजिनल नवरा नाहीये.
लय रुबाब करायला लागला तू.
मला वाटलं 5,000 दिले तर झालं ना.
हा.
मग नाही नाही प्राणनाथ,
नाही नाही प्राणनाथ,
मी तुमच्याकडे आले.
आपण कार्यक्रम ठरवून घेऊ. हळदीच्या ठिकाणी आलेलो आहे, एकेरवाडी ठिकाणी हळदी चालू आहे. आपण हा कार्यक्रम ठरवून घेऊ. बाईला आवाज देतो का तू देतो आवाज?
बाईला आवाज दे, आपला तमाशा त्या बाईच्या गावाला घेऊन जाऊ.
म्हणजे आपला गोंधळ तिथं नेऊन दाखवायचा का? आणि त्यांचा तमाशा आपल्या गावाला घेऊन जायचं.
तुझ्या बाईला आवाज दिला पाहिजे ना.
लावलं.